बघा, आज आपण एक पझल्स गेम खेळणार आहोत. तर ह्या आहेत आईस्क्रीमच्या काड्या. आता इथे मी तुम्हाला अशा ठेवलेल्या आहेत. आता काय करायचं आहे बघा, इकडे हे स्क्वेअर आहे, असे तीन म्हणजे चौरस बनवायचे आहेत. तुम्ही या काड्या उचलून इकडे ठेवल्या ना अशा, तर अशा पद्धतीनं तुम्ही किती चौरस बनवायचे? फक्त तीन. आता पहिला प्रयत्नासाठी गणेश पाटोळे आता बनवत आहे. चल बनव तीन स्क्वेअर. पहिल्याच प्रयत्नात झालं नाही. ओके, चला कोण पुढचं पुढचं कोण येत आहे बनवायला? तीन फक्त चौरस बनवायचे आहेत. स्टॉप कर. ये पुढे बनव. तीन चौरस बनवायचे आहेत, कोणतीही काडी शिल्लक राहता कामा नये. तीनच चौरस बनव. एक कोडे आहे किंवा पझल आहे. कॅमेरा इकडे दाखव. दोन शिल्लक राहिल्या. अजून कोण प्रयत्न करताय पुढे? हा चल, हा पहिलीमध्ये ना, हा चल निशांत बघू पहिली तर. हा निशांतचा असा बघू डोकं किती चालतंय बघू. तीन चौरस बनले पाहिजेत.
दोन.
दोन झाले.
तीन झाले, दोन शिल्लक राहिलं.
आई
बर ठीक आहे, प्रयत्न करा अजून. चल
माझा घेतला.
नाही नाही नाही.
बघा, चौथीवाल्यांना म्हणा, आता पहिलीवाल्यांचं डोकं बघायचं कसं आहे, मेमरी. आणि इथे
सर बंद करू.
कॅमेरा राहू दे चालू. हा हा अनन्या ये पुढे आता. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. वा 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 वा. हा ठीक आहे, बघा स्टॉप करा आता. हा बघू ना कसे बनवते त्या.
ये ना.
हा सुरुवात ये दक्षिता ये.
अनन्या दीदी सांगा.
बघा तीन चौरस बनवायचे आहेत, तीन झाले पाहिजेत. एक, दोन, तीन.
झाले.
आता तिनं बरोबर पाहिलेलं आहे. आता याच्यापेक्षा वेगळा अजून एक बनवू शकतो, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. हा बघा आता गणेश जवळ आणि कॅमेरा.
केला.
हा, इकडे लक्ष द्या बघा, अशा पद्धतीनं पण होतोय. एक एक झाला, हा दोन आणि हा तीन झाला ना. टाळ्या वाजवा. हा, कोणतं
मला पण
नाही नाही, बघ बघ डोकं चालव. चौरस फक्त चार आहे जे. हा
धक्का झालो बेस. पण एक रेली ना.
तीन, एक राहिलं ना हातात, एक राहिलं, असं तीन बनवायचे. आता हा, आता आता दक्षिता, आता दक्षिता, दक्षिता बनव.
सर माझ्या लक्षात आहे. सर स्टॉप करू? सर स्टॉप करू?
अनन्या, अनन्या नाही, दक्षिता, दक्षिता. हा
इतका पण नाही करता.
हा हा बघा आता, ए ए शांत बसा ना.
माझ्या लक्षात नाही.
हा बघा आता, बघा दक्षिता बनवते. हा बघा, बघू प्रयत्न कर. अरे वा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा.
बनवलं ना दक्षिताने? हा ठीक आहे.
सर स्टॉप करू?
अजून कोण बनवतंय?
सर
हा आता ही बनवते
मनस्वी.
मनस्वी. हा चल
मनस्वी चल.
बघा मनस्वी. हा
मनस्वी वा.
हा, टाळ्या वाजवा.
हा
आणि अनन्यानं बनवले, अनन्यानं पण वेगळ्या पद्धतीनं बनवलं होतं, माहित आहे का?
हो सर, मला माहिती आहे.
हा, अनन्यानं बनवलेलं बनवा बरं, कोण बनवतंय?
मिनी बनवलेलं तर मला पण माहिती.
थांबा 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 थांबा, दिसत का? हा हा,
आनंदाने बनवलं.
अरे वा, व्हेरी गुड. पहिलीची आहे बघा, तुम्ही लक्षात ठेवलं ना आता. Very nice. बस खाली.
सर मिनी बनवलेले सांगा. सर मिनी बनवलेले सांगा.